उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची काल दिल्लीवारी. केंद्रातील अनेक बड्या नेत्यांची भेट घेतल्याची सूत्रांची माहिती. कारण अद्याप गुलदस्त्यात. आकाशवाणी आमदार निवासातील अजंता कॅटरर्सचा परवाना निलंबित. निकृष्ट जेवण दिल्याप्रकरणी अन्न आणि औषध प्रशासनाची कारवाई. आमदार संजय गायकवाडांचा आमदार निवासातील राड्याप्रकरणी 36 तासांहून अधिक काळ लोटला तरी कारवाई नाही. सुप्रिया सुळेंकडून तक्रार दाखल केल्यानंतरही कारवाई न केल्यानं सवाल. सरकार आज बहुचर्चित जनसुरक्षा विधेयक मांडणार. हरकती सूचनांनंतर सरकारने विधेयकात केले 3 महत्त्वाचे बदल. संयुक्त समितीचा अहवाल माझाच्या हाती एक्सक्लुझिव्ह. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीनं एकत्र येणं गरजेचं नाही. संजय राऊतांचं अतिशय मोठं विधान. दोन्ही भावंडांना एकत्र येण्यासाठी जनतेचा दबाव असल्याचाही दावा. 75ची शाल अंगावर पडते त्याचा अर्थ आता थांबावं असा असतो. मोरोपंत पिंगळेंच्या 75ची आठवण सांगत भागवतांचं सुतोवाच. 75 नंतर माणसानं बाजूला होत इतरांना संधी दिली पाहिजे असंही विधान. मुंबईच्या आझाद मैदानातील गिरणी कामगारांचं आंदोलन तुर्तास स्थगित. तोडगा काढण्यासाठी आज विधानभवनात बैठक. शिंदेंच्या शिवसेनेची माहिती. गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी असलेली राजे यशवंतराव होळकर योजना भ्रष्टाचाराचं कुरण झाल्याचं उघड. माझा इन्व्हेस्टिगेशनमध्ये धक्कादायक वास्तव उघड. मंत्री अतुल सावेंच्या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार. मासिक पाळीच्या काळात शाळेत शिकणाऱ्या मुलींची विवस्त्र तपासणी. शहापूरच्या एका खासगी शाळेतील धक्कादायक प्रकार समोर. पॉक्सो अंतर्गत मुख्याध्यापिकेला अटक, तर 8 जणांवर कारवाई. सांगलीतील शाळकरी मुलीच्या आत्महत्येची राज्य महिला आयोगाकडून दखल. पोलीस अधीक्षकांकडून सविस्तर अहवाल मागितला. आरोपींनी अन्य मुलींना छळलं का त्याचाही तपास करण्याचे निर्देश. दक्षिण मुंबईतल्या पूर्व आणि पश्चिम विभागाला जोडणारा कर्नाक उड्डाणपूल आजपासून वाहतुकीसाठी खुला. सिंदूर नावानं ओळखला जाणार नवा पूल. वाहतूक कोंडीपासून होणार सुटका. विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूरला ऑरेंज अलर्ट. चंद्रपुरातील ब्रह्मपुरी आणि भंडाऱ्यातील सर्व शाळा महाविद्यालयांना सुट्टी जाहीर. तर विदर्भात 2 दिवसात 7 जणांचा मृत्यू. नागपुरात झालेल्या मुसळधार पावसानंतर बेलतरोडी भागात साचलं पाणी. खासगी शाळेतही पाणी भरल्यानं दिली सुट्टी.
राज्यभरात गुरुपौर्णिमेचा उत्साह, विविध मंदिरांमध्ये उत्सवांचं आयोजन. शिर्डी, शेगाव, अक्कलकोट, नृसिंहवाडी सकाळपासूनच भाविकांची गर्दी. 4.4 रिश्टर स्केल तीव्रतेच्या भूकंपानं राजधानी दिल्ली हादरली. नोएडा, गाझियाबाद, मेरठमध्येही धक्के. हरियाणाच्या झज्जरमध्ये भूकंपाचं केंद्र. भारत आणि इंग्लंड यांच्यातला तिसरा कसोटी सामना आजपासून लंडनच्या लॉर्ड्सवर. 5 सामन्यांच्या मालिकेत सध्या 1-1 अशी बरोबरी. भारताकडून jasprit bumrah आणि इंग्लंडकडून jofra archer खेळण्याची शक्यता.